Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
समाजाचे सर्व बांधव, मला महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून पेक्षा मराठा समाजाचा एक उमेदवार म्हणून पाठिंबा देण्यासाठी उपस्थित असलेले आदरणीय शेळके साहेब, चाळके साहेब, या ठिकाणी ॲडव्होकेट माने साहेब, आदरणीय मामा जाधव साहेब, सर्व
मान्यवर व्यासपीठ.
मान्यवर आणि सर्वच मराठा समाजाचे युवक बंधूंनो, प्रथमतः तुम्ही जो हा निर्णय घेतला या निर्णयाबद्दल मी प्रथमतः सर्वांना धन्यवाद देतो. गेले 2-3 दिवस झाले रणजितराव आणि त्यांचे सगळे सहकारी अत्यंत या सगळ्या भूमिकेशी काम करण्यासाठी प्रयत्न जे केले त्या प्रयत्नाला एक अत्यंत चांगल्या पद्धतीनं सुहासराव या ठिकाणी यश आलेलं आहे. सर्वच मान्यवरांनी आपापल्या मनोगतामध्ये समाजाच्या व्यथा आणि कशा पद्धतीनं आजपर्यंत जी भूमिका सातत्यानं पार पाडायची हे सगळं महत्त्व त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. आपण मागचा इतिहास सगळं पाहिला तर कैलासवासी बाळासाहेब माने एक वेगळ्या विचारानं या समाजाचं नेतृत्व पक्षात राहून सुद्धा त्या ठिकाणी करत होते. एक कमांड त्यांची एक वेगळ्या लेवलला त्या ठिकाणी होते. त्यानंतर ही प्रचंड पोकळी आणि वेगवेगळ्या स्तरावर झालेली परिस्थिती त्याला आपणच सगळेजण त्या ठिकाणी कारणीभूत आहोत. प्रामुख्यानं आज आपल्या नितीन जांभळे नाही आहे. नितीनचा आणि माझ्या बऱ्याच दिवसापासून एकत्र यायच्या वेळेला या सगळ्या गोष्टीवर त्या ठिकाणी भूमिका त्या ठिकाणी अत्यंत करण्याची भूमिका त्या ठिकाणी आम्ही घेतली होती, परंतु दुर्दैवानं तो आपल्यातनं निघून गेला. नाहीतर रणजितराव तुमच्या पुढे 10 पावलं नितीन त्या ठिकाणी राहिला असता, असं मला प्रामुख्यानं त्या ठिकाणी सांगायचं आहे. आपण जो पाठिंबा दिला तो एक मराठा समाजाचा एक उमेदवार म्हणून त्या ठिकाणी दिला. मी प्रामुख्यानं आपल्याला वचन देतो, जेव्हा जेव्हा या सगळ्या मराठा समाजाच्या मुद्द्यावर या सरकारचं धोरण कमी जास्तपणानं असेल तेव्हा माझा त्याग सुद्धा करायला तयार आहे, अशा पद्धतीची गोष्ट. जेव्हा आपण सगळेजण या भूमिकेवर या परिवर्तनासाठी एकत्र येतो, खास करून भारतीय जनता पक्षाचे असताना मामा जाधव पहिल्यांदा, नाना असतील, रणजितराव असतील, यांनी जी फटाकड्याची माळ आली, पहिल्यांदा मामाने सुरुवात केली, मामाने नाना आले आणि आज अखंडपणाने जर बघितलं तर काल संध्याकाळी सुद्धा संदीप बातमारे सारखा एक युवक मला पाठीमागे लागून साहेब आम्ही तुमच्यावर मागे आहे असं त्या ठिकाणी पत्र द्यायला आला. त्याच्या मागची भावना त्याची वेगळी जरी असली तर ती आत्मीयता या समाजाबद्दलची एक वेगळी त्या ठिकाणी आहे, हे मला प्रामुख्याने सांगायचं आहे. आपण सगळेजण जसं सागर भाऊनी सांगितलं की इथं मोठा मेळावा झाला, मोठमोठ्या चर्चा झाल्या आणि आपण जाऊन खाली त्याचं इम्प्लिमेंटेशनच केलं नाही तर सगळं व्यर्थ त्या ठिकाणी जाईल अशा पद्धतीची परिस्थिती आहे. प्रत्येकानं कमीत कमी 10 ते 15 घरं जरी केले आणि त्याला सांगायचं तू 10 ते 15 कर, असं जरी केलं तर नक्की त्या ठिकाणी आहे. सातत्यानं या आवाड्यांना भीती एकच आहे की आपण एकत्र आलो की त्यांचा प्रॉब्लेम येणार. त्याच्यासाठी त्याने रात्री दिवस करायला लागले, लाख 2 लाख रुपये देऊन आमच्यातले काही युवक फोडण्याचा प्रयत्न केला, परंतु परिस्थितीनुसार नाना त्यांनी निर्णय घेतला नाही तर मताला ते आपल्याबरोबर आहे. मी त्यांनाही सांगतो, तुम्ही मला जे आमदारकीचं बळ देणार आहे त्या सगळ्या युवकांच्या दृष्टिकोनातून त्यांचं जीवन हात पसरण्याच्या ऐवजी दान देणाऱ्यासारखं निर्माण करेन, एवढं त्या ठिकाणी सांगू इच्छितो. प्रामुख्याने आपण सगळेजण, मला काय भडक भाषण करता येत नाही, मोठमोठं बोलता येत नाही, जे बोले बोले जैसा चाले तसं माझं काम असतं, मी बोलतोय तसंच वागतोय. आजपर्यंत ज्या विचारानं वागलो त्या विचारानं डेव्हलपमेंट त्या ठिकाणी केलेले आहे आणि तो सर्वांगीण विचार त्या समाजाच्या हितासाठी वापरेन अशा पद्धतीची भावना व्यक्त करतो. पुन्हा तुम्हा सर्वांना या ठिकाणी या सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो आणि माझे मनोगत थांबवतो.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.